सोबत असलेल्या Narhari Zirwal यांच्या मनात नेमकं चाललंय काय अशी सध्या चर्चा होऊ लागली आहे. कारण Narhari Zirwal यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या जाहिरातीवर आता शरद पवार यांचा फोटो छापण्यात आलाय. Narhari Zirwal अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिंडोरीचे आमदार आहेत. झिरवळ यांच्या शुभेच्छा जाहिरातीवर शरद पवार यांचा फोटो असल्यानं चर्चांना उधाण आलंय. तर आपण हा बॅनर सुद्धा पाहू शकतो, ज्यामध्ये आपल्याला जाहिरातीवर शरद पवार यांचा फोटो सुद्धा पाहायला मिळतोय. पुढची बातमी पाहूयात. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आता झिरवळ यांनी पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळत आहे. संदीप गुळवे Narhari Zirwal यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित दिसत आहेत. झिरवळ वाढदिवशी मोठी घोषणा करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झिरवळ यांचा पाठिंबा पाहायला मिळतोय. संदीप गुळवे हे Narhari Zirwal यांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. सोबतच हिरामण काँग्रेसचे नेते हे सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. आज झिरवळ यांचा वाढदिवस आहे आणि आजच्या दिवशी ते कोणती मोठी घोषणा करणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाची अशी ही भेट मानली जाते. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आता झिरवळ यांच्याकडून हा पाठिंबा दिसतोय. संदीप गुळवे हे Narhari Zirwal यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. सोबतच काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित दिसत आहेत. आणि आजच्या दिवशी झिरवळ नेमकी काय घोषणा करणार, काय चित्र पाहायला मिळणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आपण ही भेटीची काही दृश्य पाहतोय, ज्यामध्ये संदीप गुळवे हे Narhari Zirwal यांच्या भेटीला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच काँग्रेसचे आमदार
यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याच वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी दिलेली जी जाहिरात आहे त्या जाहिरातीवर शरद पवार यांचा देखील फोटो आहे, दिंडोरीमधील श्रीराम शेटे यांचा देखील फोटो आहे. त्यामुळे Narhari Zirwal पुन्हा एकदा चर्चेत आले. नेमकं त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे हे आपण जाणून घेऊयात. झिरवळ साहेब, शुभेच्छांचा मोठा वर्षाव होतोय, काय आजच्या दिवशी भावना आहे? काही मोठ्या विचारात दिसताय का तुम्ही?
नाही, विचार वगैरे मोठा कधीच केला नाही, पण लोक मोठं करतात, मतदार मोठं करतात, याच्यावर माझा विश्वास आहे.
पण आजची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीवर पवार साहेबांचा फोटो आहे, श्रीराम शेटेंचा फोटो आहे, त्यामुळे तुमची परत त्यांच्यासोबत जाण्याची इच्छा आहे का? नेमकं काय म्हणायचं आहे?
नाही, शुभेच्छाला पक्ष असतो का? शुभेच्छाला पक्ष नसतो. आणि ज्यांनी घडवलंय त्यांना सोडून कसं चालेल? त्यांचे विचार सोडून कसे चालतील? विचार एकच आहेत. भले पक्ष काय असेल नसेल हा भाग वेगळा आहे, पण आशीर्वाद हे त्यांचे पक्के आहेत आणि भविष्यात हे पक्के राहतील. फोटो टाकणं विशेष नाही.
तुम्ही मोठं विधान करताय, भविष्यातही त्यांचे आशीर्वाद राहतील.
आहेत ना, आशीर्वाद हा कोणाचा असतो, तो कोण आहे काय आहे, हा पक्षावर आता आपली पार भायबंदकी वाटायावर आली ना, तर ते आशीर्वाद तसे नसतात. शुभेच्छाचे आशीर्वाद, वाढदिवसाचे आशीर्वाद हे विरोधक सुद्धा देतात ना, तर हे तर विरोधक नाहीत ना, हे घडवणारे आहेत. तर त्यांचे शुभेच्छा आणि त्यांचा फोटो टाकणं हे माझं कर्तव्य आहे किंवा कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे.
पण तुम्ही म्हणताय त्यांनी घडवलंय, घडवणाऱ्यांना सोडून तुम्ही अजितदादांसोबत गेला, आता अजितदादांना सोडून परत घडवणाऱ्यांसोबत जाण्याचा काही विचार आहे का? कार्यकर्त्यांचे काही भावना आहे का तशी?
असा काही विचार नाही आणि कार्यकर्ते अशा भावनाही व्यक्त करणार नाहीत. जिथं आहे तिथंच राहू.
संदीप गुळवे देखील तुम्हाला भेटायला आले होते, त्यांना
त्यांना आशीर्वाद पाहिजे होते, मग मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे, त्यांनी शुभेच्छा मागितल्या, मी त्यांनाही शुभेच्छा दिल्यात. असं काही नसतं राजकारणात, ह्या गोष्टी चालत असतात.
तुमचा पाठिंबा असेल त्यांना?
हा पाठिंबा, शुभेच्छा तर आहेत, पाठिंबा हा नंतरचा भाग आहे, पण शुभेच्छा आहेत.
झिरवळ साहेब, ज्या पद्धतीने आता राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू आहे की शरद पवारांना जे आमदार सोडून गेले ते पुन्हा त्यांच्यासोबत येतील, लोकसभेचं चित्र बघितल्यानंतर अनेक आमदारांच्या मनामध्ये धाकधूक आहे, तुमच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे असा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे, कार्यकर्ते देखील संभ्रमामध्ये आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये भास्कर भगरेंच्या निवडणुकीच्या निकालानंतर देखील तशा चर्चा सुरू झाल्या.
नाही, अशा चर्चा हा प्रत्येक माणूस करत असतो. माझ्या बाबतीत तर काय झालंय, हे निवडणुकीच्या नंतरचं चित्र सांगतात आपण, पण निवडणुकीच्या दरम्यान आम्ही मंदिरात समजा दर्शनाला दोघं पाठीमागं पुढं गेलो, ते पुढं गेले, मी नंतर गेलो, याचा अर्थ काय मी त्यांच्याबरोबर गेलो? अजिबात नाही.
पण जर उद्या वेळ आली तर तुम्ही पवार साहेबांसोबत जाल का अजितदादांना सोडून?
वेळ यायचं काय काम, वेळ येणारच नाही ना, वेळ येण्याचं काय कारण?
अजितदादा की पवार साहेब
अजितदादा शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत? आपल्यासोबत होते हे Narhari Zirwal. खरं तर त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याच वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी दिलेली जी जाहिरात आहे ती चर्चेचा विषय बनली, कारण त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यावर अजित पवार यांच्यासह शरद पवारांचा देखील फोटो आहे, दिंडोरीचं राजकारण ज्यांच्या भोवती फिरतं त्या श्रीराम शेटे यांचा देखील फोटो आहे. त्यामुळे त्या सगळ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर स्वतः Narhari Zirwal यांनी देखील त्या फोटोच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. जे घडवणारे आहे त्यांचा फोटो आजच्या दिवशी टाकलाच पाहिजे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.